नमस्कार मित्रांनो, माझं नाव अथर्व शेरकर. आपण पाहू शकत आहे, हे जे दिसतंय हे पिंपळगावच्या धरणातून पाणी सोडलेलं आहे. त्यांनी जे धरणातून पाणी सोडायच्या आधी ना ग्रुप मेसेज टाकलेला आहे, ना काही कुणाला सूचना दिलेली आहे. त्यांनी अचानक पाणी सोडलेलं आहे आणि एवढ्या जास्त प्रमाणात सोडलेलं आहे. इथं आता तामताच्या बागेत बरेच जणांचे फ्लावर, कुबीचे जे बाग आहेत ते अख्खं पाण्यात गेलेले आहेत. जी पाऊस सत्तावीस अठ्ठावीस ला पाऊस येणार आहे याची माहिती ही आपल्याला दहा बारा दिवस आधीच कळून जाते. शेतकऱ्यांना सांगितलेलं असतं का बाबा सत्तावीस अठ्ठावीस ला पाऊस राहणार आहे. मग त्यानुसार यांनी जी पाणी सोडण्याची जी प्रमाण आहे ते नदीला ऑलरेडी दहा दिवस आधीपासूनच पाणी सोडायला लागत होतं. यांनी अचानक पाणी सोडल्यामुळे आता ही जी नुकसान झालेली आहे, बघू शकता, ही जी तामट्याचा बाग आहे हा पूर्ण लोखंडी बाग म्हणजे गजामध्ये टोमॅटोचे बाग केलेले आहे. शेखर शेखर यांचा हा बाग आहे. हा पूर्ण जो आहे पुराच्या पाण्यात गेलेला आहे. दोन एक एकरचा प्लॉट आहे जवळ. आता याला जवळजवळ दोन अडीच तीन लाख रुपये खर्च असेल त्यांच्या याला. तेवढी नुकसान भरपाई कोण देणार आहे? कृषी अधिकाऱ्यांनी.